टिटवाळ्यातील बल्याणी प्रभागात विकास कामांचा धडाका सुरू असून माजी नगरसेविका नमिता पाटील व मयूर पाटील यांच्या माध्यमातून विविध पायाभूत सुविधांचा शुभारंभ केला जात आहे. याच अनुषंगाने रविवार गुरुवारी बल्याणी प्रभागातील उंभारणी येथील महापालिकेच्या शाळेत वर्गखोल्या तयार करणं, त्याचबरोबर बल्याणी गावात सीसी रस्ता व गटर बनवण्यासाठी भूमिपूजन करण्यात आलं. महापालिकेत प्रशासकीय राजवट असली तरी निवडणुकीत नागरिकांना दिलेल्या वचनांची पूर्तता करण्याकरता माजी नगरसेविका नमिता मयूर पाटील या नेहमी विशेष प्रयत्न करत असतात. याबाबत मयूर पाटील यांनी सांगितले की, शिक्षण समिती सभापती असताना नमिता पाटील यांनी बल्याणी उंभारणी परिसरातील शाळा सुधारित कशा करता येतील यावर विशेष लक्ष दिले होतं. त्याचाच फळ म्हणून उंभारणीच्या आरक्षित भूखंडावर उर्दू शाळा उभारण्यात आली होती. विद्यार्थ्यांची वाढती संख्या पाहता या शाळेत आणखी तेरा वर्गखोल्या नव्यानं उभारल्या जाणार आहे. या कामासाठी महापालिकेकडून एक कोटी पासष्ट लाख रुपये निधीची तरतूद करण्यात आली असून शाळेतील शिक्षक व शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत भूमिपूजन सोहळा पार पडलं. त्याचबरोबर बल्याणी गावात सिद्धार्थ जाधव यांच्या घरापासून ते टावरपर्यंत जाणाऱ्या रस्त्याची दुरवस्था झाल्यानं स्थानिक नागरिकांना ये जा करिता अडचणींचा सामना करावा लागत होता. नागरिकांची समस्या लक्षात घेता पंच्याहत्तर लाखांची निधीतून या ठिकाणी सीसी रस्ता व गटर तयार करण्यात येणार आहे. या भूमिपूजन सोहळ्यात शिवाजी गोंधळे, अरविंद पाटील, महेश पाटील, अरफात गुजर, राजू पाटील, जक्की पाकुर्डे, भरत मळवी, दशरथ गायकर, देवेंद्र गोंधळे, सूरज पावशे, प्रदीप घाणेकर, सिद्धार्थ जाधव, दिनेश जाधव, संदेश जाधव इत्यादी शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आपण बघत असाल, दर महिन्याला या बल्याणी प्रभागामध्ये विकास कामांचे उद्घाटन होत आहेत. महापालिकेमध्ये प्रशासकीय काल आहे दोन हजार वीसपासून, परंतु या कामांचा पाठपुरावा दोन हजार एकोणावीसपासून या कामांचा पाठपुरावा आम्ही करत होतो. येथील स्थानिक नगरसेविका आणि माजी शिक्षण समिती सभापती नमिता पाटील यांच्या माध्यमातून बल्याणी, उंबरणी, मोहिली या शाळा सुधारित कशा करता येतील याच्याकडे विशेषतः त्यांनी सभापती झाल्या तेव्हा प्रयत्न केले होते. त्याचंच फळ म्हणून या दोन तीन वर्षापूर्वी उंबरणीला जो आरक्षित भूखंड होता महापालिकेचा शाळेचा रिझर्वेशनचा, त्याच्यावर प्रथम पाच वर्गखोल्या बांधण्यात आल्या. त्याच्यानंतर पुन्हा प्रशासनाचा पाठपुरावा करून त्याच्यावर सात वर्गखोल्या बांधण्यात आल्या होत्या. आणि या माध्यमातून येथील विद्यार्थी ज्यांना जी मराठी शाळा आणि उर्दू शाळा जी बल्याणीमध्ये अस्तित्वात आहे तेथे बसण्यासाठी व्यवस्था नव्हती. आपण बघत असता बल्याणी येथील उर्दू शाळा ही तीन शिफ्टमध्ये भरत होती, परंतु या आरक्षित भूखंडावर जेव्हापासून या शाळेचं निर्माण केलेलं आहे तेव्हापासून या शा बल्याणी शाळेवरचा भार कमी झालेला आहे आणि उंभारणी शाळेमध्ये विद्यार्थी संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. आणि त्याचंच एक औचित्य म्हणून अजून त्या भूखंडावर तेरा रूमचं आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. आणि मला वाटतं येत्या काही दिवसामध्ये हे ती स्कूल, ती शाळा नव्याने व्यवस्थित बांधून होईल. आपण बघत असता आता तिथे त्या आरक्षण भूखंडावर तिथे व्यवस्थित कंपाऊंडसुद्धा करण्यात आलेले आहे. आणि हे सर्व रूम झाल्याच्या नंतर ही एक सुसज्ज इमारत या आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या बल्याणी प्रभागात होईल. न मला वाटतं येणाऱ्या दिवसामध्ये एक करोड पासष्ट लाख रुपये निधी आता ह्या तेरा रूमसाठी उपलब्ध करून घेतला आणि एक आदर्श शाळा म्हणून या शाळेची एक गणती होईल. तसेच बल्याणी येथील येथील लोकांची समस्या होती, रस्त्यासंदर्भात समस्या होती, त्याच्यासाठी सुद्धा एक पंच्याहत्तर लक्षाचा निधी मंजूर करून गटारे व कुठे कुठे गटारे आणि सी सी रस्ता तयार करण्यासाठी आज या कामाचा भूमिपूजन झालेलं आहे आणि येत्या काही दिवसामध्ये हा काम मार्गी लागेल. तसेच मी आमचे पक्षाचे मुख्य नेते व आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व युवा खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्याकडं वारंवार बल्याणी प्रभागासाठी विकास निधी मिळावा म्हणून पाठपुरावा केला होता. शाळेची समस्या असो, रस्त्यांची समस्या असो, पाण्याची समस्या असो, त्यांच्या माध्यमातून प्रशासनाला त्यांनी कळवून ह्या सु हे समस्या आमच्या सोडवलेल्या आहेत. खरंच मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांचा मनापासून धन्यवाद देईल. तसेच येथील विद्यमान आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांच्या माध्यमातून सुद्धा आमच्या या बल्याणी प्रभागामध्ये आणि आसपासच्या प्रभागामध्ये सुद्धा भरघोस निधी देऊन येथील समस्या सोडवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.